काँग्रेस पक्षाचे असणारे शकुनी मामा गेल्यामुळे युती झाली. अजित पवारांना वाचवण्यासाठी त्यांना भारतीय जनता पक्षाकडे पाठवण्यात आलं. तिथे सुद्धा काँग्रेसच्या स्लीपर सेल्सनी काँग्रेसचं नुकसान केलं. मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण मिळणार नाही. पण
नमस्कार, मी करणसिंह पवार, आपण पाहता LS Marathi. महाराष्ट्रात आपण पाहतोय महापालिका निवडणुकांची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि निवडणूक कुठलीही असो एक चर्चा नेहमीच असते, ते म्हणजे वंचित फॅक्टर. कारण मागच्या काही निवडणुकादरम्यान आपण पाहतोय प्रत्येक वेळी चर्चा होते. आता सध्या राज्यभरात एक चर्चा सुरू आहे, ठाकरे बंधू एकत्र आले. मात्र केवळ ठाकरे बंधू एकत्र आले एवढीच चर्चा नाही, तर यापेक्षा एक महत्त्वाचा मुद्दा सध्या राज्यभरात चर्चेला येतोय, तो म्हणजे काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी मुंबईमध्ये एकत्र आलेले आहेत. त्या प्रकारची घोषणा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि भल्या भल्या काँग्रेसच्या नेत्यांना अगदी राहुल गांधींपासून जे जमलं नाही ते प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना यश आलं अशी सुद्धा चर्चा आहे. हे नेमके कसं घडलं आणि या महापालिका निवडणुकांमध्ये कशा प्रकारची तयारी सध्या सुरू आहे या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाशजी आंबेडकर सर आहेत. सर, LS Marathi मध्ये आपलं स्वागत.
स्वागत केल्याबद्दल आपलं अभिनंदन.
आता आपण पाहतोय की मुंबईमध्ये आपण एकत्र आलेला आहात, राज्यभर त्याची चर्चा जोरदार रंगलेली आहे. नेमकं कसं काय शक्य झालं, काय समीकरण, आगामी काळातलं एक नवीन समीकरण म्हणायचं का?
तुम्हाला तुम्हाला एक पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे की सोनिया गांधी आणि sharad pawar ज्यावेळेस वेगळे झाले
हम्म
त्यावेळेस जेंडरच्या मुद्द्यावरनं आम्ही असताना सोनिया गांधींना पाठिंबा दिला आणि त्यांच्याबरोबर समझोत्यामध्ये गेलो. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुका आल्या, अचानकपणे काँग्रेसने यू टर्न केला आणि सोनिया गांधी शरद पवारांकडे गेल्या आणि पडत्या काळात काँग्रेसच्या सोनिया गांधींच्या ह्याच्यामध्ये ज्या ज्या पक्षाने पाठिंबा दिला त्या सगळ्यांना किकआउट करण्यात आलं
बर बरोबर.
काँग्रेसने.
हम्म
आई म्हटलं आम्ही राजकीय पक्षात लढू आणि आम्ही लढत राहिलो. काँग्रेसला साक्षात्कार झाला की काय झालं माहीत नाही, पण
असं अचानक
त्यांनी अचानकपणे असणारं त्यांच्याकडचे असणारे जे शकुनी मामा होते
हम्म
त्यांच्याबद्दलच त्यांनी निर्णय घेतला की आम्ही यांच्याबरोबर जाणार नाही.
बर
आणि मग हर्षवर्धन पाटील यांचा असणारा फोन, हर्षवर्धन जे सपकाळ जे आहेत त्यांचा असणारा फोन आला की आपल्याला बसायचं आहे. शेजारच्या जिल्ह्यामध्ये असल्यामुळे ओळख आणि संबंध चांगले होते.
हम्म
आमच्याच पक्षाच्या पाठिंब्यावरती ते एकदा असताना जिल्हा अध्यक्षही बुलढाण्याचे झाले होते.
बरोबर.
त्याच्यामध्ये म्हटलं आपल्याला एकत्र बसायचं आहे आणि विथ रिस्पेक्टफुल बसायचं आहे. काय म्हटलं ठीक आहे. आणि त्या ह्याच्यामध्ये असणारं काँग्रेस पक्षाचे असताना शकुनी मामा गेल्यामुळे युती झाली असं मी म्हणेन.
बर, थेट आरोप करताय आपण. आता मुद्दा बघा, ज्या प्रकारची चर्चा सुरू आहे.
ते माझं म्हणणं असं आहे की
हम्म
sharad pawar तुमच्या विरोधात गेले,
हम्म
थेट असणारं त्यांचे नागरिकत्व, त्यांची त्यांची नॅशनॅलिटी इथपर्यंत गेले आणि त्यावेळेस असताना जे पक्ष सोनिया गांधी काँग्रेस म्हणून असं जे काय होते त्यांच्याबरोबर राहिले.
हम्म हम्म
दोन हजार चारच्या इलेक्शनमध्ये ते बाहेर आणि ज्यांनी नागरिकत्वाचा आणि याचा मुद्दा काढला त्यांना घेऊन ते बसले. आम्ही म्हटलं बस it's your choice.
बर, आता आपण उल्लेख केला sharad pawar यांचा. खरं तर आपण पाहतोय मागच्या दोन तीन वर्षापासून महाराष्ट्रातलं राजकारण कुठल्या स्वरूपाला गेलेलं आहे. मध्ये जी चर्चा झाली पक्ष फुटल्यानंतर खरी राष्ट्रवादी कोणाची, घड्याळ कोणाचं, मग कोर्टात उत्तर सुप्रीम कोर्टात बऱ्याच गोष्टी झाल्या. मग आता प्रश्न पडतोय महाराष्ट्रामध्ये दबक्या आवाजाची चर्चा सुरू आहे, ही आता दोन्ही एकत्र येत आहेत का एकत्रच होते, यावरती आपलं काय मत आहे?
ते मी फार अगोदर म्हणालो होतो की हे दोघं वेगळे झालेले नाहीत.
बर.
अजित पवारांना वाचवण्यासाठी त्यांना भारतीय जनता पक्षाकडे पाठवण्यात आलं, पक्षामध्ये स्प्लिट करण्यात आली.
हम्म
आपण बघितलं असेल की त्यावेळेस असताना sharad pawar स्वतः जाऊन ईडीकडे उभे राहिले होते, माझी चौकशी करा.
हम्म हम्म हम्म
तेव्हा पास्ट त्यांना गाठत आलं होतं असं मी त्यात म्हणेन. ते त्याच्यासाठी वाचवण्यासाठी म्हणून त्यांनी स्वतःचा पक्ष स्प्लिट केला म्हणून असं दाखवलं. एक जण बी जे पीकडे जाऊन स्वतःला असताना वाचू शकला आणि आता आपल्याला असताना दिसतंय की दोघंही एकत्र यायला लागलेले आहेत दोन्ही पक्ष.
उद्या नाही अशीही चर्चा होते की उद्या केंद्रीय मंत्रिमंडळात जर बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे दिसल्या तर ते तुम्ही बोललात, हा तुम्ही बोललात.
ते मी म्हणालो मी म्हणालो ते आश्चर्य मानू नये, कारण का हे कधी वेगळे नव्हतेच.
हम्म
हे फक्त आर एस एस स्वतःला असताना फार विद्वान समजते, हुशार समजते.
हम्म हम्म
sharad पवारांनी त्यांना गंडवलं.
हम्म <laughs> बर, आता बघा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे, प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो वेगवेगळ्या समीकरणात.
चक
mumbai वगळता बाहेर नेमके अशा प्रकारचा प्रयोग करण्यात काही ठिकाणी म्हणजे अपयश आला असं म्हणायचं का? कारण बऱ्याच महापालिका आहेत.
ते मी आता याच्यामध्ये सुद्धा बघितलं असेल की ए I C सीचे प्रतिनिधी आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि काँग्रेसच्या स्ट्रक्चर प्रमाणे त्यांची mumbai कमिटी ही इंडिपेंडेंट कमिटी आहे.
हम्म हम्म हम्म
म्हणजे mumbai इंडिपेंडंट कमिटीने बोलणं सुरुवात केलं नाही, तर ए I C C आणि महाराष्ट्राच्या अध्यक्षांनी ते सुरुवात केलं. त्या याच्यामध्ये मी असं मानतोय की हे दोन हजार सतराला गुजरातच्या निवडणुकीमध्ये जे एन जी ओज होते,
हम्म हम्म
ज्यांचे एफ सी आर ए बंद करण्यात आले होते, ते गुजरातला बी जे पीच्या विरोधात प्रचाराला आले होते मोठ्या प्रमाणात.
बर.
आणि म्हणून असताना दोन हजार सतराचं निवडणूक असं बघेल की ब्रश झालेलं निवडणूक होतं ते, तिथे सुद्धा काँग्रेसच्या स्लीपर सेल्सनी काँग्रेसचं नुकसान केलं.
अजूनही आपण काँग्रेसचा स्लीपर सेल असं थेट म्हणताय, आता एकत्र आलात मात्र.
ते सरळ आहे, ते एकत्र आल्यानंतर त्यांनी ते असे त्यांचे ते स्लीपर सेल जे आहेत ते स्लीपर सेल्स काँग्रेसलाच धोकादायक आहेत, आम्हाला नाही आहेत.
हा, आता अशी चर्चा होती की वर्षा गायकवाड, भाई जगताप नाराज, त्यांची काही चर्चा वगैरे, त्यांच्याशी कोणाची काही चर्चा, आपलं काही बोलणं झालं?
ते भाई जगताप भाई जगताप माझ्या अंदाजानं असतं तर मला मला असं वाटतं की स्मूथली झालं असतं त्याच्यामध्ये.
बर. हम्म
पण दोन हजार सतरामध्ये मी सहा महिने गुजरातमध्ये थांबलो होतो त्यावेळेस, की हे काय राजकारणामधलं असणारं इनव्हिन्सिबिलिटी नरेंद्र मोदी.
हम्म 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 बर.
पण शेवटच्या क्षणी छोटूभाई वसावा आणि आदिवासींची काँग्रेसमधल्या स्लीपर सेल्सनी गेम केला आणि म्हणून हारण्याचा प्रकार हा मोठा झाला.
हम्म
राजकोट म्हणजे बडोद्याचा वरचा गुजरात जो आहे तो बी जे पीचा होता, बडोद्याचा खालचा जो गुजरात होता तो काँग्रेसचा होता. तेव्हा हारण्याच्या ह्याच्यामधला असताना तो भाग होता. बी जे पी जास्ती प्रमाणात त्यांच्या डेनमध्ये हारली असं म्हणत की साऊथ ह्याच्यामध्ये, आणि कमी प्रमाणात असणारं बी जे पी नॉर्थ गुजरातमध्ये, साऊथ गुजरात नॉर्थ गुजरात असं ते केलं तर साऊथ गुजरात हा काँग्रेसचा, नॉर्थ गुजरात हा बी जे पीचा. तेव्हा हारण्याचं प्रमाण बी जे पीचं नॉर्थ गुजरातमध्ये कमी होतं आणि काँग्रेसचं जास्ती होतं, आणि म्हणून ब्रश करून असताना बी जे पी आली होती त्यावेळेस.
आता गुजरातचा
तेव्हा त्याला सुद्धा असणारं त्यावेळेस मी चार महिने अगोदर दिल्ली मुंबईच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आलतो की काँग्रेसच्या ह्या स्लीपर सेलनीच काँग्रेसचं नुकसान करेल, त्याला असणारं राहुल गांधी, सोनिया गांधी हे जे आहेत यांनी कंट्रोल केला पाहिजे, अटक केला पाहिजे त्या सगळ्या याच्यामध्ये.
हम्म
आणि आजही माझं म्हणणं असं आहे की आपल्यात नाही आहेत सध्या, ते वारले, काँग्रेसचेच नेते आहेत सातव म्हणून, राजू सातव.
हम्म राजू सातव, हिंगोलीचे माजी खासदार. हा.
दोन हजार सतराचा त्यांचा रिपोर्ट जो आहे
हम्म
ते त्यांच्या रिपोर्टमध्येच हा शब्द आहे.
बर, सातवांच्या रिपोर्टमध्ये हा शब्द
आणि त्यांनी असणारं तिथे जिल्हावार माझ्या अंदाजाने कोण कोण काँग्रेसमॅन बी जे पी बरोबर कॉन्ट्रॅक्टरशिपमध्ये आहे, म्हणजे काँग्रेस काँग्रेस विकनिंग करण्याच्या ह्याच्यामध्ये बी जे पीने त्यांचेच कॉन्ट्रॅक्टर आणि बाहेरचे कॉन्ट्रॅक्टर ह्यांना धरून काँग्रेसच्याच लोकांना पार्टनरशिपमध्ये घेतलं होतं.
गंभीर मुद्दा आहे. हा, कॉन्ट्रॅक्टर म्हणताय, थोडक्यात व्यवसाय उद्योगीकरणाकडे हा विषय जातो.
नाही, व्यवसाय उद्देशिकाकडे जाणार नाही.
मागे नाही मागे एक विषय निघाला होता की अदानी यांचा विषय होता, बारामतीमध्ये एका कार्यक्रम झाला, पवार कुटुंब पूर्ण एकत्र आले होते. परत महाराष्ट्रात वेगळी चर्चा सुरू झाली की आधीपासून आहे किंवा हे समीकरण, ह्या समीकरणाचा नेमका काय अर्थ असू शकतो आपल्या अंदाज?
नाही, अदानी हे बी जे पीचे बी जे पी गव्हर्नमेंटला पाठिंबा देतात, ही वस्तुस्थिती आहे.
हम्म
आता बारामतीमध्ये काय शिरलं आपल्याला काय माहिती आहे?
म्हणजे पवार कुटुंब एकत्र होतं म्हणून हा प्रश्न उपस्थित होतो.
नाही नाही, अच्छा, नो आयडिया कशाबद्दल का एकत्र आले, काय पाठीमागचं होतं, नो आयडिया.
तर महाराष्ट्रातला आणखीन एक पक्ष mim संदर्भात सुद्धा काही ठिकाणी चर्चा होईल असं काही जण सांगत होते, मात्र mim सोबत जाणार नाही अशी काय आपली भूमिका, ठाम भूमिका, याचं काही कारण?
आमची आज कायमची भूमिका एम I am no, ठाम भूमिका. ओबीसी आमच्याबरोबरच असणारं ओबीसी, कारण का शेवटी एम I एमला लोकसभेमध्ये जिंकून देऊन त्यांचा असणारा नॅशनल इमेज वाढला
हम्म
आणि ते खऱ्या अर्थाने ओबीसीने वाढवलं. त्या मी असं म्हणेन, याचं कारण की पक्षाला मानणारा जो वर्ग आहे तो जाईल, पण त्यावेळेस ओबीसीचं आंदोलन मोठं बघ तर त्यांनीही असताना मोठ्या प्रमाणात एम I एमच्या उमेदवाराला मतदान केलं होतं. पण ओबीसीचा ज्यावेळेस इश्यू आला त्यावेळेस mim निघून गेली.
हम्म आउट. हा,
शंभर जागा आम्हाला द्या, म्हणजे बी जे पी येईल असं ते बघून गेले. आणि त्याच्यामुळे आम्हाला जर आमचा ओबीसी वोटर कायम ठेवायचा असेल तर नो एम I am.
हम्म तर mim मुळे भाजपला फायदा होतो किंवा mim भाजपची बी टीम ही चर्चा वारंवार होते. आता आरोप बरेच असतात ते
ते मी एम I मी M I M B team आहे असं म्हणत नाही.
नाही, आपण नाही, मात्र
माझं म्हणणं एवढंच आहे की ज्यावेळेस ते जिंकू शकत होते आणि ओबीसी जिंकू शकत होता, दुर्दैवाने त्यांनी असणारं ओबीसीला फसवलं आणि निघून गेले.
हम्म
हा जो अपेक्षाभंग होणं हा जो भाग आहे त्यातून ओबीसी म्हणतोय तुम्ही जर mim बरोबर गेलात तर आम्ही तुम्हाला सोडून दिलेलं आहे.
नाही आता
That is the ultimum of O B Cs. त्याच्यामुळे आम्हाला आम्हाला ओबीसी मेंटेन करणं हा गरजेचं आहे.
बरं, आता जसं हम्म
M I M doesn't mean Muslims. M I M is a political party.
हम्म
त्याच्या पलीकडे त्यांचं अस्तित्व नाही.
आता विषय निघाला म्हणूनचा विषय आहे. आरोप बरेच होतात, त्या आरोपात तथ्य आहे की नाही हा पुढचा भाग झाला. M I M B team अशी बरीच चर्चा असते, त्यामुळे तसंच वंचितचाही भाजपला फायदा होतो असं काही जण आरोप करतात.
नाही, मी असं म्हणणार, मी असं आम्ही त्यांना सरळ म्हणतो, तुम्ही रा तुम्ही लढू नका, आम्ही लढतो, तुम्हाला लढताच येत नाही.
हम्म
आम्ही सरळ म्हणतो त्याच्यामध्ये. आता ते ऐकत नाहीत, लढतात, आम्ही लढतो. त्याच्यामुळे असं पूर्वी साठ साली सत्तर साली काँग्रेसला फायदा होत असेल, आता बी जे पीला होतो. नवीन काय त्याच्यामध्ये?
तुमचं एक वाक्य खूप गाजलं होतं मागेच की मी अजून स्पष्ट सांगितलं नाही किंवा मी जर तोंड उघडलं तर राज्यातच काय देशात काँग्रेस, तुम्ही स्लीपर सेल बोललात तेच.
हा, मी तुम्हाला तेच मी तेच म्हणालो मी तुम्हाला तेच म्हणालो की या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये
अच्छा, हा. हम्म हम्म
त्या आहेत. मी आता तर उघड बोलतोय की mumbai जिंकायची असेल तर काँग्रेसच्या वरच्या नेत्यांनी व्हेरी क्लिअर कट इन्स्ट्रक्शन देणं गरजेचं आहे की कोण प्रचारामध्ये असेल आणि कोण प्रचारामध्ये नसेल.
हम्म हम्म बर
नाहीतर रात्रीचा डाकूगिरी आणि दिवसाची साधुगिरी असं जर झालं तर सगळं संपलं.
हम्म निवडणूक आयोगाविरोधात बरीच चर्चा रंगत आहे की निवडणूक आयोग स्पष्ट कारभार करत नाही आणि भाजपच त्यांना पूर्णपणे वापरत आहे. काँग्रेसने लढा दिला, राहुल गांधींनी बऱ्याच ठिकाणी पत्रकार परिषद घेतली, आपणही त्या मुद्द्यावरच लढत आहे. मग काँग्रेसच्या आणि आपल्या लढ्यामध्ये नेमका असा काय फरक जाणवतो सर?
काय प्रश्न असा आहे की ते ज्या पद्धतीने लढतात आहेत, व्हॅलिड मुद्दाही असेल, मी नाही असं म्हणत नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला डेमॉन्स्ट्रेट करता आला पाहिजे,
हम्म असेल, हा अगदी.
म्हणजे मग लोक विश्वास करतात.
हम्म
जसं आम्ही कोर्टामध्ये गेलो आणि कोर्टामध्ये जाऊन सांगितलं की बा प्रिसाइडिंग ऑफिसर आणि पोलिंग ऑफ रिटर्निंग ऑफिसर या दोघांना एकाला केंद्रावरती काय घडलं ह्याची माहिती द्यायची असते आणि एकाला मतदारसंघात काय घडलं ह्याची माहिती द्यायची असते.
हम्म
आणि त्याच्यावरनं इलेक्शन कमिशन हा निष्कर्ष काढत असतो की निपक्षपाती मतदान झालं की नाही किंवा काही बूथवरती रिपोलिंग करून घेणं गरजेचं आहे का. या विधानसभेमध्ये तो रिपोर्ट ना प्रिसाइडिंग ऑफिसरनी दिला
हम्म
ना रिटर्निंग ऑफिसरनी दिला. हे आता आम्ही नाही म्हणत आहोत, आमच्या एका आर टी आयला जे इले इलेक्शन कमिशनचं ऑफिस आहे की आमच्याकडे असणारं ॲनेक्शर फॉर्टी फोर आणि ॲनेक्शर फिफ्टी फोर हे जे returning handbook to returning officer असं जे इलेक्शन कमिशननी पब्लिश केलेलं आहे त्याला कायद्याची मान्यता आहे, it's a law.
हम्म हम्म
ते म्हटलं आमच्याकडे दोन फॉर्म आलेच नाही आहेत.
आणि म्हणून आम्ही कोर्टात गेलो की यांच्याकडे जर दोन फॉर्म नसतील तर हे फ्री अँड फेअर इलेक्शन झाले कशावर म्हणतात. आता आम्ही असं त्याच्यामध्ये ज्या जजने लिहिलंय, दोन सुप्रीम कोर्टाचे आणि हायकोर्टाचे जे जज आहेत, आम्ही आता त्यांना विचारणार आहोत की तुम्ही असं असं केलं की चेतन आयरे जे जे पिटिशनर होते तो हा मुद्दा उपस्थित करू शकत नाही.
आता बघा,
चेतन आयरे भारतीय नागरिक आहे, मतदार आहे, या दोन्ही गोष्टी त्याच्याकडे आहे. जर चेतन आयरे हे जर चॅलेंज करू शकत नसेल
हम्म
तर मग त्यांनी असताना आता आम्ही ओपनली त्याची डिबेट हे करणार आहोत की मग ही पेटिशन दाखल कोणी करायची.
बरोबर आहे ते. आता आपण एकत्र आलात मुंबईत म्हणून ही चर्चा होते, ठाकरे बंधू एकत्र आल्याचीही चर्चा खूप होते. ठाकरे बंधू सांगतात मराठी अस्मितेसाठी, मराठी मुद्द्यासाठी एकत्र आले. काय वाटतं तुम्हाला, म्हणजे राजकारणाची गरज आहे का यात, काय म्हणजे काय शिस्त नेमकं?
नाही, माझं म्हणणं सरळ आहे की तुमच्याकडे सत्ता होती, तुमच्याच कालावधीमधनं अडोतीस टक्क्यावरनं मराठी माणूस हा एकोणतीस टक्क्यावरती आला, नऊ टक्का गेला.
हम्म नऊ टक्का घसरला. हा, घसरला.
घसरला कोणाचा? सेना सेनेच्या कालावधीमध्ये तुम्ही मुख्यमंत्री पण होतात, मुंबईची सत्ता पण होती तुमच्याकडे, आणि मग तुमच्यावर विश्वास का ठेवावा?
हम्म बरोबर आहे. हम्म हम्म
मुंबईमध्ये मराठी माणूस तो कोकणातला असेल, खानदेशमधला असेल, पश्चिम महाराष्ट्रातला असेल, मराठवाड्यातला असेल, विदर्भात असेल, तो झोपडपट्ट्यांमध्ये राहत होता. त्या झोपडपट्ट्यांमध्ये तुम्ही बुलडोझर फिरवले आणि त्यांना विरार, वसई, पालघर,
हम्म उपनगर भागात किंवा त्या
कल्याण डोंबिवली, कसारा, पार कर्जत इथपर्यंत तुम्ही पाठवून दिलं.
म्हणजे मुंबईमध्ये मराठी माणसाची जी कोंडी होते त्याला जबाबदार ठाकरेचा असं आपल्याला स्पष्ट म्हणायचं आहे.
हे त्याच्यामुळे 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 त्याला मा माझं म्हणणं आहे की हे जे मराठी म म्हणजे मराठी माणसाचा अधिकार म्हणून जे बोंबलतात तेच जबाबदार आहेत. खरं ते आता असताना मराठी भाषेचा करणारी एक स संस्था निघालेली आहे.
हम्म हम्म
मी त्यांना त्यांनी म्हटलं तुम्ही आमच्या कार्यक्रमाला या, मी म्हटलं तुमच्या कार्यक्रमाला मी येऊ शकत नाही, कारण का मी म्हटलं इंग्रजी शाळेत शिकलो,
<laughs>
त्याच्यावर मी कुठून येऊन सांगू की मग तुम्ही तुमची मुलं मराठी शाळेत घाला म्हणून. पण म्हटलं मला एक सांगा की तुमचे तुम्ही तुमच्या मुलांना मराठी शाळेत सांग घातलेलं आहे की इंग्रजी शाळेत घातलेलं आहे?
हम्म
इथे प्रामाणिकता नाही आहे.
थोडा वेगळा प्रश्न. आता मनोज जरांगे पाटील यांची जी भूमिका होती राज्यभरात, अगदी मुंबईत उपोषण आंदोलन बऱ्याच गोष्टी झाल्या. आता मात्र त्यांची भूमिका जी आहे ती सध्या तरी हैदराबाद गॅझेट नंतर आता सातारा गॅझेटचा मुद्दा प्रलंबित होतोय. एकीकडे ओबीसी आक्रमक होत आहेत. हे महाराष्ट्रासाठी नेमकं काय, कारण याचे नेमके काय परिणाम होत आहेत?
एक एक लक्षात घ्या, नाही एक लक्षात घ्या की अजून
गावगाडा थोडा
पिटिशन कोणी दाखल केली नाही,
हम्म.
पण मी जो काही ओरिजिनल मंडल कमिशनचा अहवाल जो वाचला होता त्याच्यामध्ये कुणबी समाज हा कोकणातला आणि जळगाव जिल्ह्यातला एवढाच फक्त इन्क्लुडेड होता. नंतर एमेंडमेंट करण्यात आली आणि सर्व कुणबी घेण्यात आली.
हम्म.
तेव्हा सर्व कुणबी घेण्यात आल्यानंतर माझं म्हणणं असं आहे की तो जो निर्णय आहे मार्लापाल्ले यांचा,
हम्म.
त्याचाच मी असा उल्लेख केला होता की मार्लापाल्लेचा निर्णय हा हा नुसता ते औरंगाबाद हायकोर्टाची जज असताना, म्हणजे mumbai हायकोर्टाची जज असताना दिलेला तो निर्णय आहे, मान्य आहे, पण त्याचा अपील सुप्रीम कोर्टात गेलं होता. सुप्रीम कोर्टाने सुद्धा ती अपील मान्य केलं आणि मान्य करून तो कुणबी समाजाच्या संदर्भातलाच होता.
हम्म.
तुम्ही तो ओव्हरकम कसा करणार? तीन वेळा सुप्रीम कोर्टाने तो नाकारला
हम्म.
आणि पुन्हा तुम्ही असं म्हणताय की कुणबी समाजाला म्हणजे मराठा समाजाला ओबीसी मध्ये यायचं असेल तर त्याला ओबीसी म्हणून ट्रीट करा. तो ओबीसी म्हणून ट्रीट केला जाऊ शकतच नाही. आणि म्हणून आमची जी भूमिका होती की ओबीसींचं ताट वेगळं आणि मराठा हा जो रयतेतला मराठा जो आहे त्याचं ताट वेगळं, हे केल्याशिवाय तुम्हाला आरक्षण मिळणार नाही किंवा टिकाऊ आरक्षण होणार नाही.
हम्म. हम्म. अगदी. आता थोडासा वेगळा प्रश्न राजकारणाच्या व्यतिरिक्त, म्हणजे बराच वेळा हा प्रश्न महाराष्ट्राला पडतो की आनंदराज आंबेडकर यांच्यासोबत आपले म्हणजे संबंध कसे आहेत किंवा परत काही चर्चा काय, अशा गोष्टी प्रश्न.
चांगले आहे,
ओके,
संबंध चांगले आहेत, काही नाही, बाहेर बरोबरच राहतो मुंबईत.
अच्छा, हां, ओके. एक शेवटचा प्रश्न. आता रणधुमाळी सुरू आहे, नेते प्रचार आता वेग धरतोय हळूहळू, सभांचा धडाका पाहायला मिळेल, प्रचार तर आपला एवढ्या थंडीत कडाक्याच्या म्हणायला हरकत नाही. आपल्या पक्षाच्या माध्यमातून आपली भूमिका काय, विकासाचं नेमकं विजन या महापालिका निवडणुकीसाठी विशेषतः मुंबईसाठी काय असणार आहे?
ते आम्ही जाहीर सभेमध्ये मांडू,
हम्म.
जे कोणी व्हिज्युअलाइज केलं नसेल ते आम्ही मांडू.
सगळ्यात वेगळं. ओके, चला, तर एकंदरीत
कारण मुंबईमध्ये जन्माला आलं पाहिजे तुम्हाला ते वेगळं विजन यायला, बाहेरून जमत नाही ते.
अच्छा, तर बऱ्याच मुद्द्यांवरती सविस्तरपणे चर्चा झालेली आहे. महत्वाचे काही मुद्दे आहेत, नेमक्या काँग्रेससोबत एकत्र येण्यामागचं कारण काय, कशा प्रकारे यश आलेलं आहे एकत्र येण्यामागे, अशा बऱ्याच मुद्द्यांवरती सविस्तरपणे चर्चा झालेली आहे. पुन्हा एकदा भेटूया नवीन मुलाखतीत. पाहत राहा LS Marathi.